अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्यायहक्कासाठी विनोदभाऊ भोसले आक्रमक. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्यायहक्काच्या लढ्यासाठी महाराष्ट्र राज्य सचिव, आई संघटना व बहुजन क्रांतीसेना युवक राज्याध्यक्ष विनोदभाऊ भोसले आता अधिक आक्रमक भूमिकेत दिसत आहेत. या लढाईला आता दिल्लीपर्यंत नेण्याचा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. विनोदभाऊ भोसले यांनी स्पष्ट केलं आहे की ज्या महिला या लढ्यात आई संघटनेसोबत खंबीरपणे उभ्या राहतील त्यांच्यासाठी संघटना पूर्ण ताकदीने लढणार आहे. मात्र जे या लढ्याला साथ देणार नाहीत त्यांना मदतीच्या परिघाबाहेर ठेवलं जाईल, असा कठोर निर्णय संघटनेतर्फे घेण्यात आला आहे.
सर्वांनी थांबायचं इथं आणि त्याच्यानंतर आपण शांत
एक
सर्वांनी दोन दोन लोकांना उभं राहायचं.
आमचे मुंबई सिटीचे संदीप कळमकर बाबांचे खूप मनापासून आभार आहे. त्यांच्या साऊंडबद्दल त्यांनी थोडंफार सहकार्य मदत केलेली आहे समाजाबद्दल त्यांचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची.
आमच्या साऊचे 10 मुलं रेल्वेच्या प्रवासाला
अरे एक रुपयाचा कडीपत्ता, अरे एक रुपयाचा कडीपत्ता,
संदीपात झालेला आहे त्यांना.
रुपयाला व्याज नाही,
संदीप
अरे एक रुपयाला व्याज नाही, अरे एक रुपयाचा कडीपत्ता, अरे नीम का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है. अरे कोण म्हणतं देत नाही. अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांना परमनंट, अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांना परमनंट.
मुंबईच्या लोकांना ते
भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. बघू शकतो गेल्या अनेक दिवसापासून आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपलं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी उपोषण चालू आहे. उपोषणाचा आज 16वा दिवस. अद्यापही सरकारला या ठिकाणी जाग येत नाही किंवा सरकार आमच्या मागणीकडं विचार करत नाही. मग या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांच्यासोबत त्यावेळेस आम्ही चर्चा केली तर आरोग्यमंत्री आम्हाला 6,000 रुपये देण्यासाठी तयार झाला. त्यावेळेस 6,000 आणि त्याचबरोबर आम्हाला फरक देखील देणार होता. आता आरोग्यमंत्र्यांनी त्यांची भाषाशैली बदललेली आहे. मग आम्हाला एक म्हणायचं आहे, चला ठीक आहे, 6,000 देत आहे आणि फरक हा आम्ही घेणारच आहोत. तत्पूर्वी आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महत्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. गेल्या अनेक दिवसापूर्वी अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या बाजूने कोर्टामध्ये निकाल लागलेला आहे. या महिलांना परमनंट करण्यासाठी मी नाही म्हणत आहे, कोर्ट म्हणतं. कोर्टाने या महिलांच्या बाबतीमध्ये निर्णय दिलेला आहे. अद्यापही या महिला या ठिकाणी परमनंट झालेल्या नाहीयेत. मग आम्हाला एक म्हणायचं आहे, मग हा यांच्यावर अन्याय का? आणि यांना त्या निकालामध्ये असं नमूद केलेलं आहे, परिचारिका महिलांच्या बरोबर यांना अर्धा पगार देण्यात यावा. ही मागणी मी नाही म्हणत, हे कोर्ट म्हणतंय. न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी तो निकाल दिलेला आहे. या निकालाच्या अनुषंगाने आता त्याची प्रत आम्हाला भेटलेली आहे, त्याचे कागदपत्र देखील आम्ही घेतलेले आहे. मग आता आम्ही याच्यावरती निर्णय घेतलेला आहे. काही महिलांचा काही गैरसमज असा आहे, जो व्यक्ती इथं भांडल त्याचाच निर्णय त्याला घरी भेटेल, हा डोक्यातून गैरसमज तुम्ही काढून टाका. ज्या संघटनेला जोर काढायचा ती संघटना जोर काढल, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण आई संघटनेचा जो पदाधिकारी असेल त्या पदाधिकाऱ्याची फाईल तयार करून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करत आहोत. याच्यामध्ये Aadhaar card, PAN card, photo, बँकेचं पासबुक आणि ऑर्डर जी महिला देणार आई संघटनेची पदाधिकारी असेल, मी पुन्हा एकदा सांगतो, आई संघटनेची ती पदाधिकारी असेल त्याच व्यक्तीचे कागदपत्र आम्ही जमा करणार आहोत. आणि कागदपत्र जमा करून त्यांच्या हिशोबाने, आमच्या हिशोबाने आम्ही याचिका दाखल करत आहोत. आणि ही याचिका सोमवार किंवा गुरुवारपर्यंत आम्ही दाखल करत आहोत. याची देखील नोंद संबंधित पदाधिकाऱ्यांनी घेण्यात यावी. आणि ज्यांना कोणाला कागदपत्र द्यायचे असतील त्यांनी घरून आम्ही एकाचेही कागदपत्र घेणार नाही. आझाद मैदानला त्या जिल्ह्यातल्या त्या प्रमुखाला सांगून या ठिकाणी कागद आणून द्यायचे, त्याच व्यक्तीचे कागद घेतल्या जाईल. उद्याकडं जर आमच्या संघटनेच्या महिलांचे नावं जर रेकॉर्डला आले आणि बाकीच्या महिलांचे आले नाही तर त्यांनी त्याची त्याची जबाबदारी सांभाळायची. मी माझ्या संघटनेची जबाबदारी घेत आहोत आणि त्यांच्यासाठी लढत आहोत. आणि ज्या महिला म्हणतील जे इथं होईल, जी महिला इथं करल तिथंच घरचीचं पण होईल, त्यांनी डोक्यातून अजूनही हा संभ्रम काढा असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि कोर्टाने जो निकाल या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या बाबतीत जो दिलेला आहे खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे यांची याचिका आम्ही दाखल करत आहोत. यासाठी ज्या महिलांना कागदपत्र द्यायचे असतील त्या महिलांनी कागदपत्र द्या आणि ज्या महिलांना द्यायचे नसतील त्यांनी नाही दिले तरीही काही अडचण नाही. आता ज्या महिला आमच्यासोबत सक्रिय आहे या महिलांची फाईल आम्ही जमा करतोय. जय भीम, जय संविधान, जय श्री.